छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा मागच्या वेळी आम्ही जिंकलो होतो, आम्ही ही जागा सोडणार नाही. आमदार उमेदवार गुलदस्त्यात आहे, असे प्रमुख विधान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
लढले त्यांच्याबरोबर आणि बीजेपीला थांबू शकलेले नाहीत.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
मी तुम्हाला सांगितलं ना, गुलदस्त्यात आहे,
काही होऊ शकतं.
गुलदस्त्यात आहे.
गुलदस्ता बराच दिवस लांबच जातो तुमचा शेवट.
नाही नाही नाही
बरं सर, अकोल्यातली तुमची स्थिती
परंतु आघाडी होणार का?
उसका मतलब अंदर से बात चल रही है एम I am.
कशी आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? अकोला अकोल्याबद्दल काय सांगाल? अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे? काय
तुम्ही कुठून उभे राहणार?
ते मी अकोल्यातूनच नाही, एकच.
दोन ठिकाणी
यावेळेला काय परिस्थिती आहे? उमेदवारही आता नेमका चेंज झालाय, त्याचे परिणाम काय, तुमचं काम काय, काय सांगाल?
मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो विचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं, तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा, नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगू बघा. कारण चार पाच वेळा दंगली झाल्या, ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचं आहे. आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघालात तरी आम्ही तुमच्याबरोबर नाही.
बरं, उद्याची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का महाविकास आघाडीची उद्या बैठक?
कुठली बैठक? नाही, मला आम्हाला निमंत्रण नाही आहे. उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण
अमरावतीहून लढतायत,
तिथल्या लोकांची मागणी आहे, त्याच्यामुळे पक्षा म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही.
तर भाईवर तुम्ही आरोप केले, नवनीत राणा फ्रॉड बाई आहे.
हा, ते तर आहेच, म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे. मी नाही दाखल केली आहे, सरकारने दाखल केलेली आहे की नाही चारशे चारशे वीसशे आणि फ्रॉडलंट डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातलं
अच्छा,
जे गव्हर्नमेंटनी केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं.
तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, त्यांचा पाठिंबा मागताय,
तो त्यांचा विषय द्यायचा की न द्यायचा नाही, माझं काहीच बोलणं झालं नाही.
पण तुमचं काही बोलणं झालं, अजून काही झालं असं काही?
असं काही शिष्टमंडळ पाठवलं
त्यांनी मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहा म्हणून, ते आमच्यापुरता इश्यू संपला तो.
नाही? तुमच्या एका जागेला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे,
पण जरांगे पाटील.
दोन्ही लेखी ना, फक्त अलिखित राहिलं, अलिखित झालंय, लिखित नाही, अशा अशा अर्थाने म्हणजे
पण तुम्ही काही शिष्टमंडळ पाठवून दिलं अधिकृत करून?
जी असं असं कारनामा लिखित होत नाही.
नाही, ठीक आहे.
हे मी मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बी जे पी बरोबर बसणार नाही, तर काय बवाल झाला त्याच्यावरती. त्याच्यामुळे आपण ठरवले आता काही ह्या बोलायचं नाही असं.
पण जरांगे पाटील यांच्याजवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात, ते सुद्धा त्यांना हाकलून देतात, मान अपमान करतात. पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट आहे, तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाही, तुमची स्तुती पण करतात.
शिवीगाळ शिवीगाळ करतात, शिवीगाळ पण करतात.
ते त्यांना तुम्ही विचारा.
नाही, पण मी तुमची तारीफ करतो, चांगला माणूस आहे म्हणून
मग याचा अर्थ काय जुळलंय काय? <laughs>
आदर करतो म्हणून.
प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे अशी तारीफ करत असतात नेहमी.
आवडतात मला असं म्हणतात.
चांगलं आहे, व्हेरी गुड, स्वागत आहे.
आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रेज आहे असं सुद्धा जाहीर केलंय.
सुजात आंबेडकरांनी मागे एकदा स्पष्टच सांगितलं होतं की त्यांची आणि आमची युती होऊ शकते, आगे आगे देखो होता है क्या म्हणून.
कोणाबरोबर?
जरांगे पाटलांसोबत
जरांगे बरोबर
त्यांनी तर अगोदर जाहीरच केली ना पाठिंबा, त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहिला?
युती युती ते आणि तुम्ही सोबत निवडणुका लढवणार वगैरे अशा स्वरूपात.
म्हणजे असं काही नाही आहे, असं नाही.
पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय, लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे.
या
ते नाही, मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे.
नाही म्युझिकच्या काळात
तेव्हा त्यांना असणारा आत्ता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, त्यांना ते दहा टक्के नाही, पण दहा
Thank you सगळे. आता
अठ्ठेचाळीस
टक्के आरक्षण त्यांना मान्यच नाही.
ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व.
सगळ्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कोणत्या कोणत्या अटीच्या आधारे किंवा कोण तुम्ही सगळ्या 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 जागा ओपन आहे असं म्हणता, अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस, तर हे कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन असतात? म्हणजे यांच्यामध्ये, यांच्या समन्वयामध्ये किंवा तुमच्याशी बोलण्यामध्ये अशा.
ते माझं म्हणणं असं आहे, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, ते माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधींची सभा सतरा तारखेला.